मेट्रोमध्ये जीवंत खेकडे घेऊन प्रवास करणाऱ्या महिलेच्या हातातील पिशवी अचानक फाटली. पुढे असं काय घडलं जे पाहिल्यानंतर तुम्हाला देखील विश्वास बसणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मेट्रो प्रवासातील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होत असतात. कधी मेट्रोमध्ये कोणी डान्स करताना तुम्ही पाहिलं असेल, तर कधी कोणी स्टंट करताना तुम्ही पाहिलं असेल, तर कधी कोणी भांडताना देखील पाहिलं असेल. पण मेट्रोमध्ये जिवंत खेकडे तुम्ही कधी पाहिले आहेत का? होय, तुम्ही अगदी योग्य ऐकताय. मेट्रोमध्ये जिवंत खेकडे पसरल्याने प्रवाशांची धांदल उडाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. हा व्हिडिओ भारतातील नसून परदेशातील मेट्रोमधला आहे. हा viral video न्यूयॉर्कमध्ये घडलेला आहे. viral व्हिडिओमध्ये एका महिलेची प्लास्टिक पिशवी फाटल्यामुळे त्यातील खेकडे बाहेर पडले, ज्यामुळे काही लोक गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक महिला चक्क जिवंत खेकडे घेऊन मेट्रोमध्ये प्रवास करताना दिसते. पण अचानक महिलेच्या हातातील पिशवी फाटले आणि सर्व खेकडे मेट्रोमध्ये पसरलेत. काही क्षण प्रवाशामध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झालं होतं, पण अनेकांनी महिलेची मदत केली. काहींनी महिलेला पिशवी दिली, तर काहींनी घाबरत घाबरत का होईना पण खेकडे पकडून पिशवीमध्ये टाकलेले आहे. हा viral video इंस्टाग्रामवरती प्रचंड असा viral होत आहे. हा व्हिडिओ जवळजवळ बावीस लाखपेक्षा जास्त लोकांनी पाहिलेला आहे. तर अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, एशियन काकांनी कसलीही भीती न बाळगता खेकडे हातात पकडले होते. त्यांच्या चेहऱ्यावरचे भीतीचे हावभाव आणि भावना दिसत नाहीत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.